दिल्लीमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे दाखल झालेले आहेत आणि थोड्याच वेळात ते राजनाथ सिंग यांची भेट घेणार आहेत, नंतर पवारांचीही भेट घेणार आहेत. आपले प्रतिनिधी प्रशांत कदम आपल्यासोबत आहेत. प्रशांत, काय नेमकं घडतंय दिल्लीमध्ये? आज मुख्यमंत्री पोहोचलेले आहेत.
अमोल, खरं तर आज दिल्लीमध्ये राष्ट्रपती उमेदवार जे आहेत एनडीएचे रामनाथ कोविंद यांचा उमेदवारी अर्ज भरण्याची लगबग सुरू आहे. सकाळपासूनच मोठं शक्ती प्रदर्शन जे आहे ते एनडीए करणार आहे. मात्र दुसरीकडे महाराष्ट्राच्या दृष्टीने अत्यंत महत्वाची अशी घडामोड जी आहे ती 6 जनपथ या शरद पवारांच्या निवासस्थानी होताना दिसते आहे. या ठिकाणी राष्ट्रवादीचे जे राज्यातले बडे नेते आहेत धनंजय मुंडे असतील, त्याच्यानंतर दिलीप वळसे पाटील, सुनील तटकरे, अजित पवार हे या ठिकाणी पोहोचलेले आहेत. त्यांची एक अंतर्गत बैठक सुरू आहे आणि या ठिकाणी थोड्याच वेळापूर्वी राज्याचे महसूल मंत्री चंद्रकांत दादा पाटील हे देखील पोहोचलेले आहेत. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे आता राजनाथ सिंग, गृहमंत्री राजनाथ सिंग यांच्या घरी असून तिथून ते थोड्याच वेळात शरद पवार यांच्या घरी पोहोचणार आहेत. साहजिक आहे की एकीकडे राष्ट्रपती उमेदवाराची लगबग सुरू असताना दुसरीकडे महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती कर्जमाफीचे जे निकष असावेत याच्या संदर्भातली काही खलबत जी आहेत ती होताना दिसत आहेत आणि थेट मुख्यमंत्री शरद पवारांची भेट घेत आहेत. त्याच्यामुळं या भेटीला अधिक महत्त्व आहे, कारण गेल्या काही दिवसांमध्ये शेतकऱ्यांच्या मुद्द्यांवरून शरद पवारांनी सातत्यानं सरकारला लक्ष्य केलेलं आहे. कर्जमाफीचं जे एक आंदोलन मोठं महाराष्ट्रामध्ये उभं राहिलेलं होतं त्या पार्श्वभूमीवरती आणि कर्जमाफीचे जेव्हा निर्णय जाहीर झाला त्याच्यानंतर त्याचे निकष काय असणार याच्यावरून देखील मोठा वादंग जो आहे तो सुरू झालेला आहे आणि त्या पार्श्वभूमीवरती ही भेट जी आहे ती अत्यंत महत्त्वाची आहे. थोड्याच वेळात या ठिकाणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस पोहोचतील, बाकीचे नेते या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि कदाचित शेतकरी कर्जमाफी आणि त्याच्याशिवाय राज्यातले जे काही इतर संवेदनशील विषय आहेत शेतकऱ्यांच्या दृष्टीने त्याच्यावरती चर्चा होण्याची शक्यता आहे.
प्रशांत, या संपूर्ण बैठकीकडे तुझ्याकडून दिवसभरामध्ये आम्ही अपडेट घेत राहू. या बैठकीवरती तू नजर ठेवून राहा. तूर्तास धन्यवाद दिलेल्या या संपूर्ण माहितीबद्दल.